Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य अजूनच खुलते आणि सध्या फक्त महिलांमध्येच नाही तर तरुण मुलींमध्ये देखील साडीची खूपच क्रेज आहे. हल्ली साड्यांमध्ये इतके नवनवीन पॅटर्न येत आहेत की एखादी नवीन साडी घ्यायची म्हटल्यावर नेमकी कोणती साडी घ्यावी हेच समजत नाही. त्यासाठी आपण सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन पाहत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन आणि आकर्षक प्रकार पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेला ब्लाऊजचा एक नवीन पॅटर्न पाहिला. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. सध्या अशा प्रकारची कॉटन सिल्क फॅब्रिकची जरी जॅकवर्ड वर्कची साडी खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीचा बॉर्डर जरी विविंगचा डिझायनर असून या साडीच्या ब्लाऊजवर आणि पूर्ण साडीवर डायमंड वर्क केलेली असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक दिसतात. घरगुती कार्यक्रमासाठी किंवा कोणत्याही फंक्शनमध्ये नेसण्यासाठी काठपदर साडीला पर्याय म्हणून तुम्ही अशा क्लासिक कॉटन सिल्कच्या जरी वर्कच्या साड्या ट्राय करू शकता. या साडीचा काठ जरीचा असल्यामुळे या साडीला काठपदर साडीचा लुक येतो. या साडीमध्ये 4 कलर आहेत. या साडीची किंमत 1500 ते 1600च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. न्यू डिझाईनची ही सुंदर साडी नेसल्यानंतर लुक खूपच आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.